निवडणूक संपल्यानंतर सुद्धा माझ्याकडे लोकांची गर्दी असते, लोकांची कामं करणे, लोकांचं हे करणं हा माझा प्रयत्न आहे. त्याचाच फायदा मला निवडणुकीच्या उमेदवार म्हणून झाला. माझी निवडणूक काही छत्रपतींशी नव्हती. खरं म्हटलं तर त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांचा राजकारणामधला या असलेल्या चुकीच्या निर्णयामुळे त्यांना त्या ठिकाणी अडचणीत आणलं असं माझं मत आहे. मी मागच्या या निवडणुकीला ह्या निवडणुकीला सुद्धा त्यांना विनंती करत होतो. आता दुर्दैव आहे की शेवटी आजूबाजूच्या लोकांनी कसं त्यांना सांगावं. खरं तर ते पवार साहेबांवर प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी राहिले असते तर मला वाटतं त्यांना कोणीही त्या ठिकाणी खासदार करून बाजूला करू शकलं नसतं. ज्यांना राजकारणामध्ये ज्यांना उंची नाही, विचार नाही, वैचारिक पातळी नाही, त्यांच्याशी बोलून मी उगीच हे करणं योग्य नाही वाटत. जनता ती जागा त्यांना योग्य वेळी दाखवतील. त्याच्या आजचा मी विचार करणार नाही. माझा एकच उद्देश असेल की ह्या माणसाला पराभूत करणे.
नमस्कार, आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पवार गटाचे उमेदवार आणि एकच रात्र राहिली निकालाची, याबद्दल आपल्याबरोबर Shashikant Shinde आहेत. साहेब नमस्कार, काय सांगाल की कशा पद्धतीने निकाल लागू शकतो आपल्याकडून?
निकाल चांगला लागेल, साताराचा पण लागेल आणि महाराष्ट्रामधले सुद्धा चांगले निकाल लागतील आणि ते निकाल महाविकास आघाडीला चांगल्या प्रकारचे असतील, अपेक्षेपेक्षा चांगले असतील असा माझा विश्वास आहे.
निवडणुकीच्या काळात आपल्यावरती मोठ्या प्रमाणात चिखलफेक करण्यात आली. दस्तूर खुद्द इथल्या विद्यमान आमदारांनी आपल्यावरती मोठ्या प्रमाणात घोटाळ्याचा आरोप केला होता आणि अशा पद्धतीने वर्तवलं होतं की आपल्याला अटक होणार, याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हे राजकारणाचा भाग होता आणि राजकारणाच्या खालच्या पातळीवर जाऊन राजकारण करण्याचा त्या आमदारांचा सवय आहे. आता मग काल डॉक्टर तावरेंची अटक झाली, त्याच्या पाठीमागं कोण होतं? गरिबांच्या किडण्या विकणे आणि अशा प्रकारचा भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्याला सातत्याने तिथे बसवण्यासाठी जे भ्रष्टाचाराचा आरोप करतात त्यांनी पहिला स्वतःच्या आरशात बघावं. आता त्यांनी जर अशा प्रकारे पाठीशी घालून त्यांना तिथं बसवण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला असेल तर जनता विचार करते आणि जनतेने हे खोटं होतं माहित होतं, त्यामुळे त्यांनी तो याकडे दुर्लक्ष पण केलं होतं.
याच पद्धतीने आपण एका मोठ्या राजघराण्याला टक्कर देत आहे, एक माताडीचा पोरगा सामान्य नागरिक म्हणून आपण टक्कर देत आहे. गेले कित्येक वर्षाला असं एक वर्तवलं जात होतं की तिथे गेल्यानंतर मुजरा घालायला लागतो, आपल्याकडे आल्यानंतर डायरेक्ट थेट कार्यकर्ता आपल्याला भेटतो. काय सांगायला याबाबत थोडक्यात?
नाही, हे असं आहे की आता निवडणूक संपल्यानंतर सुद्धा माझ्याकडे लोकांची गर्दी असते, लोकांची कामं करणे, लोकांचं हे करणं हा माझा प्रयत्न आहे. त्याचाच फायदा मला निवडणुकीच्या उमेदवार म्हणून झाला. लोकांना वाटतं की इथं गेल्यानंतर कामं होतात आणि जिल्ह्याला काहीतरी एक वेगळा बदल करणारा खासदार मिळेल अशा प्रकारचा विश्वास असल्यामुळे तो मतामध्ये परिवर्तन झालं. राहिला मी निवडणुकीचा, माझी निवडणूक काही छत्रपतींशी नव्हती. खरं म्हटलं तर त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी त्यांचा राजकारणामधला या असलेल्या चुकीच्या निर्णयामुळे त्यांना त्या ठिकाणी अडचणीत आणलं असं माझं मत आहे. मी मागच्या या निवडणुकीला ह्या निवडणुकीला सुद्धा त्यांना विनंती करत होतो. आता दुर्दैव आहे की शेवटी आजूबाजूच्या लोकांनी कसं त्यांना सांगावं. खरं तर ते पवार साहेबांवर प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी राहिले असते तर मला वाटतं त्यांना कोणीही त्या ठिकाणी खासदार करून बाजूला करू शकलं नसतं.
पण शेवटी निर्णय त्यांचा लोकशाहीतून असतो, त्यांनी घेतला आणि मग मला निवडणूक लागायला लढवायला लागली आणि लोकांनी ती निवडणुकीला पाठिंबा दिलेला आहे.
तसं पाहिलं तर त्यांच्याकडं चार ते पाच आमदार आहेत आणि आपल्याकडे आमदार नाही कोणते, काय सांगाल थोडक्यात त्याबाबत?
नाही, माझ्याकडे आमदार नव्हते, नेते नव्हते, वरचे फळीतले कार्यकर्ते नव्हते, पण जनता माझ्यावर होती.
मोठ्या प्रमाणात
जनतेने निवडणूक हातामध्ये घेतली, त्यामुळे निवडणूक झालेली आहे.
तसं पाहिलं तर विद्यमान आमदारांनी थेट पवार साहेबांवरती, यशवंत विचारावरती चिखलफेक केली होती, लायकी काढली होती, याबाबत थोडक्यात काय सांगाल?
ज्यांची उंची नाही त्यांच्यावर काय बोलायचं? ज्यांना राजकारणामध्ये ज्यांना उंची नाही, विचार नाही, वैचारिक पातळी नाही, त्यांच्याशी बोलून मी उगीच हे करणं योग्य नाही वाटत. जनता ती जागा त्यांना योग्य वेळी दाखवतील. आणि पवार साहेबांच्या पाठीमागं, चव्हाण साहेबांच्या पाठीमागं हा जिल्हा आहे हे एकदा परत एकदा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे कोणी कोणावर कुठल्या पद्धतीने बोलावं याचं तारतम्य बांधावं.
तसं पाहिलं तर या निवडणुकीच्या सर्व काळात आम्ही बघत होतो की तुम्ही लवकर रात्रीच्या तीन तीन वाजेपर्यंत झोपत होता आणि झोपत होता आणि सकाळी लवकर उठून बाहेर पडत होता. कसं तुम्ही शरीरयष्टी आणि हे कसं सगळं करत
नाही, वेळ कमी मिळाला आणि वेळ कमी मिळाल्यानंतर जिल्ह्यामध्ये तो प्रचार करत लागत होता. लोकांना अपेक्षा होती की सर्वांना की आपण माझ्या आमच्या बरोबर येऊन प्रत्येकाला ठिकाणी प्रचारामध्ये भेटावं, अशा प्रकारची अपेक्षा होती. पण जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आणि त्या पंधरा वीस पंचवीस दिवसामध्ये वेळ काळाचा भाग न ठेवता कुठल्याही प्रकारचा विजय झाला पाहिजे आणि पवार साहेबांचा विश्वास, माझ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा विश्वास सार्थ करायचा असा करून प्रयत्न केला. आणि त्यामुळे पाठबळ मिळाल्यामुळे, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्यामुळे झोपेचा आणि वेळेचा कधी मी विचारच केला नाही.
गेले कित्येक वर्ष आपण राजकारणात काम करता, तसं पाहिलं तर पवार साहेबांच्या बरोबर तुम्ही एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून तुमचं नाव आहे. परळीसारखं किंवा बीडसारखं बूथ कॅप्चरिंगचा जिथे जो मुद्दा घेतला जातो वेळोवेळी, काय सांगाल याबाबत थोडक्यात? बूथ कॅप्चरिंग झालं
मी पाहिलं, खरं म्हटलं तर प्रशासनाने त्याची गांभीर्याने दखल घेणं गरजेचं आहे. सातारा शहर असेल, सातारा तालुक्यातला काही भाग असेल, सातारा शहरातला काही भाग असेल, जिथं आचारसंहितेचा कुठलाही कायदा पाळण्याचा प्रयत्न कोणी केला नाही. शंभर मीटरच्या आतमध्ये लोक उभी होती. पोलिंग बूथवर जिथं सरकारी अधिकारी स्लिपा देऊन देतात तिथंच काही कार्यकर्ते बसून चिन्हाचा प्रचार करत होते. आणि एवढंच नव्हे तर काही ठिकाणी जबरदस्ती करण्याचा प्रयत्न होत होता. परंतु ह्यामध्ये खरं निपक्षपणाने मतदानाचा अधिकार हा गेला पाहिजे अशा प्रकारचा विश्वास हा उभा करणं गरजेचं आहे. आता ह्या वेळेला मला माहिती पडलेला, पुढच्या वेळेला त्याची काळजी घेण्याचा निवडणूक आयोगाला निश्चितपणाने आम्ही आणि प्रशासनाला त्या ठिकाणी भाग पाडू. पण काही प्रमाणात तरी आम्ही बऱ्याच ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आमचे पोलिंग बूथ आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही पोलिंग एजंट बसवले आणि त्यामुळे ह्या प्रकाराला आळा घालण्याचा प्रयत्न आम्ही केला. मी स्वतः सातारा शहर आणि सातारा तालुक्यामध्ये फिरत होतो आणि तिथे जिथे जिथे असं वाटलं तिथे तिथे स्वतः जाऊन आपण भेट दिल्यामुळे तिथल्या कार्यकर्त्यांना, तिथल्या जनतेला विश्वास निर्माण झाला आणि त्याचा फायदा निश्चितपणाने मतांमध्ये पाहायला मिळेल.
तसं पाहिलं तर आपला विजय आपल्याला वाटतो बरोबर आहे, ठीक आहे, आणि खासदार झाल्यानंतर आपला विधानसभेचा इथला संभव उमेदवार कोण असेल, काय वाटतं तुम्हाला?
नाही, त्याच्या आता मी विचार करणार नाही. माझा एकच उद्देश असेल की या माणसाला पराभूत करणे.